नमोकार मंत्र है न्यारा, इसने लाखों को तारा.
नमोकार मंत्र है न्यारा, इसने लाखों को तारा.
इस महामंत्र का जाप करो, भवजल से मिले किनारा.
दावला मार्ग जगाला, पापरूपी अंधकार विझला, अवघा मानव एक झाला, धर्मसागर तुमचा जन्म पावला, समृद्ध केले मानव जीवाला.
नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयर्याणं, नमो उवछायाणं, नमो लोये सर्वसाहुणं.
अवघ्या जगातल्या भाविकांचं श्रद्धास्थान धर्मगिरी तीर्थक्षेत्र बांबवडे हे सर्वार्थानं धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा असलेलं स्थळ आहे. आपण पाहतो हे मंदिर धर्मनाथ तीर्थंकर भगवंत यांचं आहे. यात धर्मनाथ तीर्थंकर यांची अतिशय तेजस्वी अशी मूर्ती विराजमान आहे. शेजारीच संभवनाथ तीर्थंकर यांची मूर्ती असणाऱ्या नवीन मंदिराचं काम जोरात सुरू आहे. धर्मगिरी या तीर्थक्षेत्रावरती अत्युच्च ठिकाणी पार्श्वनाथ भगवंतांचं मंदिर आणि एक मोठा सभामंडप आणि मानस्तंभ आहे. तसंच त्यागी निवास, भक्त निवास, व्रती निवास, गुरुकुल, वसतिगृह, गोशाळा, मुलांची शरीरयष्टी नीट राहावी यासाठी आखाडा अशा सर्व सोयींनी सुसज्ज असणार आहेत. या ठिकाणाहून अतिशय विलोभनीय असं दृश्य सभोवताली आपण पाहू शकतो. 19व्या शतकामध्ये थोर शाहीर कविरत्न धर्मसागर मुनी महाराजजी यांचं वास्तव्य होतं. अखंड वाचन, अभ्यास यामुळे त्यांनी इथं आपल्या लेखणीमधून अनेक ग्रंथ, पोवाडे मानव कल्याणासाठी लिहिले आहेत. कविरत्न धर्मसागर मुनी महाराज यांनी वाटेगाव, बांबवडे, टाकवे या परिसरामधल्या या पर्वतावरती वास्तव्याला येऊन या ठिकाणाला समृद्ध करण्याचं काम केलं. या ठिकाणी असणारा अल्प जैन समाज एकत्र करून त्यांना ज्ञानदान केलं. प्रत्येक गावामध्ये त्या गावातल्या जैन धर्माबद्दलचं ज्ञान, संस्कार, धर्माची महती सांगण्यासाठी अथक परिश्रम घेतलं, प्रबोधन केलं.
साधारणपणे 100 वर्षापूर्वी शांतीसागर महाराजांचे परमशिष्य कविवर धर्मसागर महाराज यांच्या पावन सानिध्यामुळं पवित्र झालेली ही भूमी.
या ठिकाणी लोकांचं अज्ञान बघून आणि जास्तीत जास्त धर्माचा प्रसार, खऱ्या धर्माचा प्रसार व्हावा यासाठी ते टाकवे, वाटेगाव आणि बांबवडे या किंवा इंगरुळ या भागामध्ये विहार करायचे.
परमपूज्य 108 कविरत्न धर्मसागर महाराज यांचा पुण्यस्मरण दिवस इसवी सन 13 जानेवारी 1972 पासून दरवर्षी पोवाडे आणि धार्मिक कार्यक्रम करून साजरा केला जातो. कविरत्न धर्मसागर मुनी महाराज यांची पादुका असलेली समाधी या तीर्थक्षेत्रावर आहे. इसवी सन 1998 साली बांबवडे गावचे सद्गृहस्थ श्री पा. रा. पाटील यांनी 11 फूट उंचीची धर्मनाथ तीर्थंकर यांची मूर्ती या तीर्थक्षेत्राला दान दिल्यानंतर 1998 साली पंचकल्याण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि या क्षेत्राचं महत्त्व जैन धर्माच्या सांगली, सातारा, कोल्हापूरपासून बेळगावपर्यंत अधोरेखित झालं.
सकाळी इथं डोंगरावर येऊन आहार किंवा या गावामध्ये आहार करून ते यायचे, रात्रभर उघड्यावर बसायचे. हे इथल्या स्थानिक शिष्यांना वाटायला लागलं की अरे आम्ही इतकं कपडे घालून सुद्धा आम्हाला थंडी लागते, ते कसं राहत असतील हे बघून त्यांनी तिथलेच दगड गोळा करून सुंदर अशी गुंफा 100 वर्षापूर्वी त्यांनी बांधली आणि त्या ठिकाणी त्यांनी साधना केली. केवळ धर्मसाधनेबरोबर ते सामाजिक जाणीव लक्षात घेऊन अनेक शहरांनी निर्माण केलं आणि खऱ्यात निर्व्यसन आणि धर्म म्हणजे काय आहे हे लोकांच्या समोर त्यांनी आणून दिलं. अशा या धर्मसागर महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये साधारणपणे 15-16 वर्षापूर्वी आचार्य बाहुबली महाराजांनी एक सुंदर अशी धर्म तीर्थंकरांची प्रतिमा उभी करून पंचकल्याण महोत्सव घडवून आणला. आणि त्यानंतर सन्मती महाराजांचे जे शिष्य आहेत हे सर्वांनी मिळून आणि अशोक पाटणीजींच्या या सहकार्यानं एक सुंदर तीर्थक्षेत्र किंवा तीर्थक्षेत्र राहू नये, धर्मक्षेत्राचा अर्थ आपण असं घेऊया, या भागामध्ये जास्तीत जास्त धर्माची प्रभावना व्हावी, खरा धर्म लोकांना कळावा यासाठी आणि प्रयत्न करून जे क्षेत्र निर्माण केले क्षेत्र निर्माण नवीन नसून 100 वर्षापूर्वी जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचा जीर्णोद्धार करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर इसवी सन 2014 साली परमपूज्य 108 सुखसागरजी महाराज यांच्या वास्तव्यानं ही भूमी पावन झाली. त्यांनी 2014मध्ये यमसल्लेखना घेतली. परमपूज्य 108 प्रथम आचार्य शांतिसागरजी महाराज, परमपूज्य 108 विद्यासागरजी महाराज, परमपूज्य 108 सन्मती सागर महाराज यांच्या विचारानं प्रेरित परमपूज्य 108 आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज आणि परमपूज्य 108 निर्यापक श्रमण धर्मसागरजी महाराज यांनी धर्मगिरी तीर्थक्षेत्र सर्वांगीण विकास करून नव्या उंचीवर पोहोचवलं आहे. आज या क्षेत्रावर परमपूज्य 108 निर्यापक श्रमण विद्यासागर महाराज यांच्या अभ्यासू मार्गदर्शनाखाली आणि परमपूज्य निर्यापक श्रमण सिद्धांत सागर महाराज आणि मुनिसंघ यांच्या उपस्थितीमध्ये 27 जानेवारी 2024 ते 1 फेब्रुवारी 2024 या कालावधीत Shri 1008 श्री मज्जिनेंद्र आदिनाथ भगवंत यांची 17 फूट आणि भरत भगवंत आणि बाहुबली भगवंत यांच्या 21 फूट तेजस्वी जिनबिंबचे panchkalyanak mahotsav मोठ्या जय्यत तयारीनं पार पडत आहे.
भारतभूमी ही प्राचीन काळापासून ऋषीमुनींची भूमी, साधू संतांची भूमी, संस्कारांची आणि संस्कृतीची भूमी म्हणून जगत विख्यात आहे. भारत हा संपूर्ण विश्वामध्ये विश्वगुरु या रूपाने का प्रसिद्ध झाला तर त्याला एक इतिहास आहे, साधू संतांचा इतिहास आहे, संस्कृतीचा इतिहास आहे, विचारांचा आणि सिद्धांतांचा, दार्शनिकतेचा इतिहास आहे. याच पवित्र परंपरेमध्ये 20व्या शतकामध्ये जैन धर्माचं प्रवर्तन करणारे, जैन धर्माला उन्नतीच्या दिशेने घेऊन जाणारे चारित्र्य चक्रवर्ती आचार्य शांतिसागरजी महाराज होऊन गेलेत आणि त्यांच्याच दिव्य भव्य अशा शिष्य परंपरेमध्ये एक महान साधक होऊन गेले, ते म्हणजे कविवर्य मुनिश्री धर्मसागरजी महाराज, ज्यांनी धर्मगिरी अतिशय क्षेत्र बांबवडे, वाटेगाव, टाकवे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी वर्षानुवर्षे एकांत ध्यान साधना, ज्ञान साधना, तपस्या आणि आपल्या पवित्र जीवनाने आपल्या कल्याणाबरोबरच प्राणीमात्रांच्या कल्याणाचं महत् कार्य केलेलं आहे. महाराजांनी आपल्या जीवनाच्या महान साधनेच्या माध्यमातून, रत्नत्रय धर्माच्या दिगंबर मुनी परंपरेच्या महान साधनेच्या माध्यमातून आपल्या कल्याणाबरोबरच भटकलेल्या अज्ञान आणि मिथ्यात्वाच्या अंधकारामध्ये तडफडणाऱ्या प्राणीमात्रांना शाश्वत शांतीचा, आत्मशांतीचा, आत्मस्वातंत्र्याचा आध्यात्मिक मार्ग दाखवून दिला. वाटेगाव, बांबवडे, टाकवे परिसरामध्ये असणाऱ्या या धर्मगिरीच्या पवित्र तीर्थस्थळावरती महाराजांनी वर्षानुवर्षे आपली ध्यान साधना, एकांत साधना करत असताना आपल्या अत्यंत कुशाग्र अशा प्रतिभेच्या बळावरती त्यांनी पोवाड्यांची आणि अनेक कीर्तनांची रचना केली. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये आणि त्या दरम्यान असणाऱ्या परिस्थिती, देश, धर्म, समाज, संस्कृती आणि अशा अनेक पैलूंच्या वरती महाराजांनी अत्यंत सुंदर सुंदर काव्यरचना या पहाडावरती केल्या. ते करत असताना रोजच्या आपल्या ध्यान साधनेमध्ये महाराज या डोंगरावरील एका कातळावरती उभे राहून, एका पाषाणावरती उभे राहून ध्यान करायचे आणि जोपर्यंत महाराज ध्यानाला उभे राहायचे तोपर्यंत आजूबाजूच्या शेतीमध्ये असणारे शेतमजूर काम करत राहायचे आणि महाराजांचा ध्यानाचा कालावधी संपल्यानंतर जेव्हा ते खाली पद्मासनामध्ये बसायचे त्यावेळेला आपल्या कामाची वेळ झालेली आहे असं समजून शेतमजूर सुद्धा आपली सुट्टी करायचे. म्हणजे महाराजांच्या ध्यानाची साधनेची जी वेळ होती त्या वेळेलाच त्या शेतमजुरांनी आपल्या दैनिक कार्यक्रमांचं टाइम टेबल बनवलं होतं. एवढं महाराजांचं जीवन ॲक्युरेट होतं, एवढं महाराजांचं जीवन या ठिकाणी इथल्या लोकांच्या नाळेशी जोडलेलं होतं. आणि त्या माध्यमातून महाराजांनी या क्षेत्राच्या आसपास परिसरामध्ये असणाऱ्या लोकांना अहिंसा, शाकाहार, व्यसनमुक्ती आणि पवित्र जीवनाचा संदेश दिला. त्याच अनुषंगानं त्यांनी आपल्या जीवनामध्ये अनेक शाहीर, कीर्तनकार तयार केले आणि त्यामध्येच विशेष उल्लेख करण्यासारखे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे पूज्य धर्मसागरजी महाराजांच्या जवळ येऊन काव्यचर्चा, तत्वचर्चा करायचे, पोवाडा आणि कीर्तनांसंबंधी त्यांच्यात गहन चर्चा व्हायची. अशा प्रकारे शेकडो कार्यकर्त्यांना, शेकडो भक्तांना, शेकडो पोवाडे आणि कीर्तनकारांना महाराजांनी आपल्या जीवनामध्ये घडवलं. अशा या पवित्र धर्मगिरी तीर्थक्षेत्रावरती अनेक साधू संतांचे चरणस्पर्श झालेले आहेत. त्याचबरोबर पूजनीय आचार्य श्री सन्मती सागरजी महाराज दक्षिण यांच्या पावन सानिध्यानेही भूमी पुनीत झालेली आहे. आचार्य श्री बाहुबली महाराजांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी धर्मनाथ तीर्थंकरांचे पंचकल्याणक काही दशकांपूर्वी संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर जैन गौरव वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या सुद्धा महान योगदानाने ही भूमी पवित्र झालेली आहे. त्याचबरोबर आमच्या संघाचे अत्यंत गुरुतुल्य असणारे पूज्य निर्यापक श्रमण मुनिवर श्री धर्मसागरजी महाराज आणि त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी दशकानुदशके या ठिकाणी आपल्या तन मन धनाचे सहयोग योगदान देऊन या क्षेत्राला संरक्षित आणि संवर्धित करण्याचा प्रयत्न केला. अलीकडच्या 3-4 वर्षांमध्ये पूजनीय आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने, तत्वावधानाने आणि त्यांच्या उपस्थितीने या क्षेत्राला एक सुंदर छटा प्राप्त झालेली आहे. आज या ठिकाणी भरत, बाहुबली आणि त्या दोघांचेही पूर्वाश्रमीचे पिताश्री जैन धर्मातल्या 24मध्ये असणारे प्रथम तीर्थंकर भगवान वृषभनाथ अशा आदिनाथ भरत बाहुबली या तीन विशालकाय जिनबिंबांचं पंचकल्याणक येत्या 27 जानेवारी 2024 ते 1 फेब्रुवारी 2024 या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये संपन्न होण्यास जात आहे. या क्षेत्राला एक अत्यंत सुंदर रूप आता लाभलेलं आहे आणि एक क्षेत्र हळूहळू नावारूपाला येत आहे. अनेक लोकांचं या ठिकाणी दर्शनासाठी येणं जाणं आणि अनुव्रतीच्या रूपाने या ठिकाणी श्रावक श्राविकांचं राहून आपली धर्मसाधना करण्याचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे. या क्षेत्राच्या माध्यमातून लोकांना धर्मलाभ आता निरंतरपणे होत आहे. आसपासच्या परिसरामध्ये धर्मजागृती होत आहे. शाकाहार व्यसनमुक्तीची या ठिकाणी हळूहळू सुंदर प्रवाह वाहत आहे आणि त्याच माध्यमातून धर्मप्रभावनेचा आता एक विशेष शृंखला या ठिकाणी प्रवाहित होत असताना सर्वांनी येत्या आगामी पंचकल्याणक प्रतिष्ठेमध्ये आपल्या उत्स्फूर्त सहभागाने पुण्य संपादन, धर्मार्जन करून घ्यावे याच मंगलभावनेसहित अहिंसा परमो धर्म की जय.
धर्मगिरी या क्षेत्रावर प्रथमाचार्य ही शांतिसागरजी महाराज यांची मूर्ती बसवण्याचं काम पूर्णत्वाला आलं आहे. अत्यंत प्रेरणादायी मूर्तीची प्रतिष्ठापना परमपूज्य आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांच्या प्रेरणेनं इथं झाली आहे. खऱ्या अर्थानं हे तीर्थक्षेत्र येणाऱ्या काळात धार्मिकतेचं नवं परिमाण सिद्ध करणारं ठरणार आहे.
27 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत होणाऱ्या पंचकल्याण पूजेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त भाग घेऊन खरा धर्म काय आहे हे समजून आपण घेऊया आणि पुण्य लाभ करून घेऊया.
धर्मगिरी तीर्थक्षेत्र हे सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यामध्ये आहे. पुणे आणि बेळगावच्या मध्ये असणाऱ्या या तीर्थक्षेत्राला तुम्ही भेट देण्यासाठी पुण्याहून येत असाल तर सातारा कराडनंतर कासेगावपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावरती तर कोल्हापूरपासून 60 किलोमीटर अंतरावरती हे तीर्थक्षेत्र स्थित आहे.